मोठे व्हिडिओ बघितले जात नाही म्हणून मी 2-3 भागात हा व्हिडिओ करतो आहे. ही डांगी जातीची गाय आहे. ही आमचे जे विद्यार्थी असतात diploma in basic rural technology, हे सगळे गोठ्याचा सांभाळ करतात. त्यांच्याकडे जबाबदाऱ्या असतात, कुट्टा मशीनपासून तर चारा सगळ्या गोष्टी करतात. ह्याच गायीच्या बरोबर आता नवीन 2 पाहुणे आमच्याकडे आहेत. त्यांचं नाव मी तुम्हाला सांगेलच. पुंगनूर जातीची ही गाय आहे. अगदी 2-2.5 फुटाची ही छोटी गाय जगात सगळ्यात लहान गाय म्हणून ओळखली जाते. या 2 गायीची सेवा करायला आम्हाला मिळणार आहे, त्या सानिध्यात राहायला मिळेल. म्हणजे सकारात्मक एनर्जी गोठ्यात असते मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी आता कुत्र्यांचं पालन होत असतं, तोही चांगला विषय आहे, पण ह्याही विषयाकडे आपण लक्ष देऊ शकतो. कुत्र्यांच्या ऐवजी आपल्याला चांगला ऑप्शन आहे, कारण 3-3.5 लिटर ही दूध देते. आपली एक कुटुंबाची गरज भागवणारी ही 2-3 1 2 2.5 3 फुटाची गाय. बघा फरक किती आहे दोघींमध्ये. अशा पद्धतीने अजून काही व्हिडिओ पुढे येतीलच. डिप्लोमा इन बेसिक रुरल टेक्नॉलॉजीचं ॲडमिशन 1 जुलैपासून सुरू होतं. 1 जुलैपासून जे हा व्हिडिओ बघताय त्यांनी आम्हाला संपर्क करावा. गोवर्धन स्किल सेंटर, वाडा, तालुका पालघर, तालुका वाडा, जिल्हा पालघर. हे गालतरेमध्ये हे आहे, इको विलेज जवळच हे आमचं इन्स्टिट्यूट आहे. इथे इलेक्ट्रिशियन आणि diploma in basic rural technology हे विषय शिकवले जातात. आणि डिप्लोमा इन बेसिक रुरल टेक्नॉलॉजीमध्ये नेमकं काय मित्रांनो, इलेक्ट्रिकल, फूड प्रोसेसिंग आणि ॲग्रिकल्चर आणि वेल्डिंग असं 4 विषयांचं एकत्रित शिक्षण वर्षभर आम्ही 3-3 महिन्याच्या अंतराने देत असतो आणि 1 वर्ष इंटर्नशिप. अशा पद्धतीने त्या मुलाला सर्व प्रकारे सर्व स्किलचं त्याचं स्किल विकसित होतात, सर्व तंत्र त्याचं विकसित होतं. त्या तंत्राबरोबरच या अनेक गोष्टी ज्या आता लुप्त होत चालल्या आहेत, जसं ही गाईची जात लुप्त होत चालली, पण पुन्हा एकदा या विषयाकडे आपण वळतो आहे. पुन्हा एकदा शाश्वत विकासाकडे आपण जाऊयात, शाश्वत विषयात विकास करूयात, शाश्वत विषयांचा प्रचार करूयात. एक आनंद मिळतो, समाधान मिळतो. ह्या ज्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत ह्या आपण बघाव्यात आणि आमच्या संस्थेला, आमच्या केंद्राला, गोवर्धन कौशल्य केंद्राला भेट द्यावी आणि आपणही सेवेचा लाभ घ्यावा. 1 जुलै 2024पासून आमचा कोर्स सुरू होईल, diploma in basic rural technology. व्यक्ति व्यक्ति में जगाए धर्म चेतना, जन्मन संस्कार करे. धन्यवाद मित्रांनो.